याला कोण कारणीभूत आहे असं तुमच्या मते तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला आता अगदी स्पष्ट भूमिका आहे, म्हणजे या जिल्ह्यामध्ये नाही महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने आरक्षणावर बोललं जातं, ज्या पद्धतीने तरुणाचे डोके भडकेले जातात, ज्या पद्धतीने त्यांच्या डोक्यात त्या पद्धतीचं रचलं गेलं जातं, आत्ताच्या तरुण पोराला असं वाटतं की मी काहीतरी टीव्हीवर येतोय का, मी काही काही होतोय का, मी कुठं दिसतोय का, अशा पद्धतीचं ज्या पोरांच्या तरुणाच्या डोक्यात घुसलं आहे त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने हा संघर्ष पेटत चालला आहे. मी तरुण पोरांना विनंती करेल, बाबा हो, आपले वडील काय करतात बघा, आपली आई काय करते बघा, आपले आईवडील किती कष्ट करते ते बघा. आणि हे सगळं होत असताना ज्या पद्धतीने आपले डोके भडकले जातात, आपला संघर्ष पेटला जातो, तरुण पोरं कुठंतरी दिशाहीन होतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जातात, हे फक्त तरुणच आहे. आणि हे जे आरक्षण करतेत, जे कुणी असतील, मराठा असतील, ओबीसी असतील, कुणी असतील, यांना माझी विनंती आहे, अरे भावांनो, तुम्ही आरक्षणाचा लढा घेऊन चाललात, पण तरुणाचे डोके भडकू नका. ह्या तरुणाला, ह्या गोरगरीब जनतेच्या जे कष्टकरी आहेत, जे ऊसतोड कामगार आहेत, त्या कुटुंबाला न्याय देण्याचं काम करा. अशा पद्धतीने जर तुम्ही डोके भडकवण्याचं काम केलं तर नक्कीच बिलकुल 100% संघर्ष झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु मी तरुणांना आव्हान करेल, बाबा हे काही खरं नसतंय, हे आरक्षण आरक्षण जागेवर आहे, परंतु तुम्ही शांततेमध्ये आपल्या आईवडिलाचा विचार करून शिक्षण घ्यावं, नोकरी करावी, एका चांगल्या पोस्टला जावं, ह्या महाराष्ट्रातल्या तरुणांना माझी विनंती आहे.
माझा शेवटचा प्रश्न असणार आहे.
हा GR लागू करावा लागेल. हैद्राबाद गॅजेटला एका जातीवर तर GR नाही होऊ शकत, त्यांना मिळालं तर आम्हाला मिळालं पाहिजे. आता आमची भूमिका आहे, मुख्यमंत्री राज्याचे आहेत, एका जातीचे नाही, एका धर्माचे नाही. समजा मराठा समाजाला GRचं त्या रिझर्वेशन मिळालं, बरोबर आहे, त्यांनाही मिळालं तर आम्हाला मिळालं पाहिजे. शेवटी GR तोच आहे. त्या GRमध्ये जे आहे धनगर समाजाला आहे, बंजारा समाजाला आहे, वंजारी समाजाला आहे, मग त्यांना मिळालं तर आम्हाला मिळालं पाहिजे. आमचा त्यांच्या आरक्षणाला आमचा विरोध नाहीच आहे ना. आम्ही कुठं म्हणतो की त्यांना आरक्षण मिळू नये, त्यांना आरक्षण मिळावं, परंतु OBCच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण मिळावं, ही आमची भूमिका आहे.
आपण जर पाहिलं तर गेल्या दोन
जिल्ह्यातल्या नाही, महाराष्ट्रातल्या बहुजन समाजाला विनंती करतोय, बहुजन समाजाला, हे बघा, ही लढाई तात्विक लढाई आहे, आरक्षणाची लढाई, ही तुमच्या आमच्या घराच्या घरावर जाण्याची लढाई नाही.
जो मराठा बांधव आणि OBC बांधव खांद्याला खांदा लावून एकमेकाच्या गळ्यात गले घालून फिरायचा, तोच आता अशी गत झाली, चुकून इकडं आलं तो हे दुसऱ्या रस्त्याने जातोय, अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं पण ह्या विषयावर की दोन्ही समाज एकमेकाच्या अंगावर जाऊ नये म्हणून मी OBCच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आरक्षण देतोय, ही भूमिका त्यांची आहे. परंतु याच्या पुढे जाऊन अजून हे चालूच आहे, हे आंदोलन चालू आहेत, भडकाऊ भाषणं चालू आहेत. त्यामुळं माझी विनंती आहे की तरुणांना, खास तरुणांना विनंती आहे, बाबा हे यांचं दुकानं चालू राहिले, हे यांचे दुकानं चालवतात, तुमचे घरं मोडायची वेळ आलेली आहे, तुमचे आईवडील लाखो रुपये करून शिक्षण तुम्हाला देऊ राहिले आणि कुठंतरी चांगले कपडे घालून आपण एखाद्या रस्त्यावर जाऊन एखादं आंदोलन करतो, केस होते, गुन्हा दाखल होतो, तुमचं आयुष्य बर्बाद होतं. आणि ज्या आईबापांनी लाखो रुपये घालून तुम्हाला शिकवलं आहे, म्हणजे कष्ट करून शिकवलं आहे, याचं माती करू नका. आणि हा एक समझोता खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांनी एकजूट आहोत, भले राजकीय लढाई वेगळी असेल, आरक्षणाची लढाई असेल, परंतु हेवे दावे हे कुठेतरी थांबले पाहिजे, ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
मिळवण्यासाठी मोठे आंदोलन देखील बीडमध्ये होणार आहे.
नाही होणार आहे आता सगळे.
वंजारी समाजाकडून काय त्या बाबतीत?
वंजारी समाजसुद्धा आता आंदोलन चालू होईल. वंजारी समाजाचं आंदोलन म्हणजे आक्रमक आंदोलन असतं आहे. वंजारी समाजाचं आंदोलन हे महाराष्ट्रातले सगळे लोक बघतात. या महाराष्ट्रातल्या लढ्यामध्ये वंजारी समाज एवढा आक्रमक समाजच नाही असं मला माहिती आहे. लोकसंख्या कमी असेल पण आक्रमक आहे. त्यामुळं आम्ही सुद्धा तो लढा ताकदीने उभा करणार आणि 100% आम्ही STतून आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. आम्ही थोड्या दिवसामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्याला भेटून निवेदन देणार आहेत आणि ते निवेदन देणार. आमच्या दोन मागण्या असतील प्रमुख मागण्या. एक तर 69मधलं जे हैद्राबाद गॅजेट आहे त्याच्यातून आम्हाला ST टाकावं, नाही तर 2% 5% आरक्षण मिळावं, ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
आरक्षणाच्या संघर्षाचं राजकीय आरक्षणाचा विषय पुढे येतो, असं काही राजकारण होताना पाहायला मिळतंय का? कारण की शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, हे जे आरक्षणाची मागणी ही थोडी बाजूला आणि राजकीय काय वाटतं?
नाही, मी तर माझी तर स्पष्ट मागणी आहे, महाराष्ट्रातल्या कष्टाळू शेतकरी ऊसतोड कामगाराचे मुलं, वंजारी समाजाचे मुलं शिक्षण घेतात, अभ्यास करतात रात्रात दिवस, त्या मुलाला नोकरी मिळाली पाहिजे म्हणून ही माझी मागणी आहे. आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे, मी काय त्यांचं समर्थन करत नाही, परंतु त्यांनी सांगितलं आहे की दोन्ही जाती एकमेकाच्या अंगावर जाणार नाहीत, दोन्ही जातीचं आरक्षण साबत राहील, OBCच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळेल. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीवर चर्चा व्हायला पाहिजे.
बरं, बऱ्याचशा OBC संघटनाकडून असं बोललं जातंय की मनोज जरांगे यांना शैक्षणिक आरक्षण नाही तर त्यांची धडपड राजकीय आरक्षणासाठी.
आता
तुमचं काय मत?
नाही, माझी स्पष्ट भूमिका आहे, शैक्षणिक आरक्षण पाहिजे आम्हाला. आज मला गर्व या महाराष्ट्रामध्ये नाही, देशभरामध्ये वंजारी समाजाचे ऊसतोड कामगाराचे पोरं IAS IPS झालेत.
याचा गर्व आहे मला. अनेक पोरं अधिकारी झालेत, अनेक पोरं कलेक्टर झालेत, अनेक पोरं SP झालेत. या महाराष्ट्रातल्या वंजारी शेतकरी कामगारांचे पोरं एवढ्या पदावर जाणं आणि आज आज जे वंजारी समाजाला टार्गेट केलं जातं आहे ना, राजकारण नाही, फक्त अधिकारी. या महाराष्ट्रामध्ये शेकडो अधिकारी IAS IPS झाले, याचा गर्व आम्हाला आहे. त्यामुळे मी तर ही लढाई 100% माझ्या गरीब बांधवाचे पुढारी असतात. गावात एखादा गाव असते, सगळं गाव शिकतंय, प्रत्येक घरातला मुलगा शिकतोय, प्रत्येक घरातला मुलगा MPSCला जातोय, लाखो रुपये ते कुटुंब खर्च करतं, त्या कुटुंबाला नोकरी मिळाली पाहिजे, आमची स्पष्ट भूमिका आहे.
आता तुम्ही
कामगार आहे, रात्रंदिवस कष्ट करतो आणि कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलांना आजही त्या मुलाला नोकरी मिळाली पाहिजे, तो नोकरीत गेला पाहिजे. आम्हाला वंजारी समाजाचा गर्व आहे. या महाराष्ट्रातल्या ऊसतोड कामगाराचे मुलं IAS झालेत, IPS झालेत, आमची भूमिका आहे. राजकारण राजकारणाच्या पद्धती होईल, परंतु महाराष्ट्रातल्या ऊसतोड कामगाराच्या मुलांना नोकरी मिळाली पाहिजे, शेतकऱ्याला नोकरी मिळाली पाहिजे, त्या कष्टकऱ्याला नोकरी मिळाली पाहिजे. एक एक पालक एका एका मुलाला नोकरी करण्याच्या मध्यापर्यंत त्याचं शिक्षण होईपर्यंत 20 ते 25 लाख रुपये एक पालक खर्च करतो आणि एवढे पैसे खर्चूनसुद्धा त्याला नोकरी मिळत नाही. आमची भूमिका आहे या महाराष्ट्रामध्ये 2%हून 5% आरक्षण आम्हाला NTमध्ये मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. नसता हैदराबादचं गॅजेट आम्हाला STमध्ये टाकलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. महत्त्वाची गोष्ट, हे नेमप्लेट तर लावलीच पाहिजे, पोलिसाची नेमप्लेट असलीच पाहिजे, असलीच पाहिजे. साधं एखाद्या मुंबईला जरी गेलं आणि एखाद्या पोलिसाने अशी नंबर प्लेट जरी केली तरी त्यांना सरळ करावं लागते. पोलिसाची नेमप्लेट ही लावली पाहिजे. ही अगदी हे अगदी पोलीस आहे. तुम्ही पोलीस आहात आणि पोलिसांनी जर नंबर प्लेट लावली नाही तर या बीड जिल्ह्याच्या जनतेने करायचं काय?
आडनावाचा विषय हा जो आहे तो महत्त्वाचा आहे या ठिकाणी, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आडनावावर तुम्ही तर करूच नाही अशी माझी भूमिका आहे. आडनाव हे प्रत्येकाचं नाव त्यांनी ते लावलंच पाहिजे, आडनाव लावलं पाहिजे, ही भूमिका स्पष्ट आहे. नाव बी पाहिजे, आडनावसुद्धा पाहिजे, काय कारण आहे? आणि एक सांगतो, पोलिसाच्या पुढं कुणी नाही. या महाराष्ट्रामध्ये मुंडेसाहेब गृहमंत्री असताना या महाराष्ट्रातली पुरी दहशत बंद केली. मग SP साहेब आहेत, SP साहेबांनी भूमिका घेतली पाहिजे की आपण सगळ्यांनी ह्या नंबर प्लेट लावल्या पाहिजेत. आणि पोलिसांनी जर नंबर प्लेट लावल्या नाही तर याचं दुर्दैव एक आहे की पोलीस जर एवढे भेट असले तर जनतेने काय करावं? या राज्यातले म्हणजे बीडच्या SP साहेबाला माझी विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, साहेब ह्या जिल्ह्यातल्या पोलिसाला नाव आणि त्याचा आडनाव लावण्याची परमिशन द्या. आणि समाज तुमच्या पुढं हा कोणी काही नाही, कोणीच काही नाही. जनता ही जनता असते आणि पोलीस हा पोलीस असतो. तुम्ही अधिकारी आहात, तुमच्यामुळं आम्ही या जिल्ह्यामध्ये शाबित आहोत किंवा सुरक्षित आहोत. आणि तुम्हीच जर तुमचे नाव आणि आडनाव लावायचं बंद केलं तर आम्ही राहायचं कसं? हा सुद्धा या जिल्ह्याचा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या विषयावर प्रत्येक जाती जातीच्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं आरक्षण मागणी करत असताना अशाच पद्धतीने हैद्राबाद गॅजेट 1969च्या गॅजेटमध्ये वंजारी समाज हा STमध्ये आहे आणि STमध्ये असल्यामुळं वंजारी समाजाची सुद्धा मागणी आहे. हा वंजारी समाज हा भटकाविमुक्त आहे, मोलमजुरी करून खाणारा समाज आहे, कष्टाळू समाज आहे, ऊस तोडणारा समाज आहे. त्यामुळे 1969 साली जे गॅजेट झालं त्या गॅजेटमध्ये हैद्राबाद गॅजेट, त्या गॅजेटमध्ये वंजारी समाज हा ST प्रवर्गात असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये वंजारी समाजाला STमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची स्पष्ट भूमिका आहे. किंवा महाराष्ट्रामध्ये आम्हाला 2% आरक्षण आहे. मी कष्टकऱ्यांच्या गोरगरीब मुलांच्या नोकरीसाठी हा विषय घेतोय आणि हे सगळं होत असताना 2% आरक्षण जरी आम्हाला असलं तरी शासनाच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची जाहिरातीमध्ये आमची एकही जागा 0 0 0 असते. आमच्या 2% सुद्धा जागा त्या ठिकाणी मिळत नाहीत. त्यामुळं आमची भूमिका ही, एक तर आम्हाला STमध्ये टाका, नसता आम्हाला 2%वरून 5% आरक्षण NTमध्ये असलं पाहिजे, ही आमची वंजारी समाजाची भूमिका आहे. आमचा कुणाच्या आरक्षणाला विरोध नाही, परंतु 1969मध्ये जे गॅजेट झालं, हैद्राबाद गॅजेटमध्ये जे आम्ही वंजारी समाज STमध्ये आहोत तोच समाज आम्हीसुद्धा आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आम्हाला STमध्ये टाकलं पाहिजे. ही या महाराष्ट्रातल्या तमाम वंजारी समाजाच्या गरीब जनतेची, कष्टकऱ्यांच्या ऊसतोड कामगारांची मागणी आहे. त्यामुळे मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला विनंती करेल की आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये वंजारी समाजासाठी जे 1969चं हैद्राबाद गॅजेट तयार झालं, त्या गॅजेटमध्ये वंजारी समाज STमध्ये आहे, आम्हाला महाराष्ट्रामध्ये STमध्ये टाका. नसता 2% आरक्षण 1992मध्ये 2% आरक्षण लोकनेते मुंडे साहेबांच्या माध्यमातून आम्हाला मिळालेलं आहे आणि ते होत असताना आज आम्ही त्याच्यापेक्षा 3 पट झालो आहे आणि त्याच्यामुळं आमचंसुद्धा 2%वरून 5%वर आमचं आरक्षण मिळालं पाहिजे, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये 69 जे हैद्राबाद गॅजेट आहे त्या गॅजेटमध्ये कसं असतं एक सांगतो, लवकर काही सापडत नाही, सापडलं तर सगळं सापडतं. मराठा समाजाला 2 वर्षापूर्वी हैद्राबाद गॅजेट सापडलं आणि हैद्राबाद गॅजेट सापडलं त्या गॅजेटमध्ये सगळंच निघलं. बंजारा समाज तिथंच आहे, धनगर समाज तिथं आहे, वंजारी समाज आहे, मग सगळ्याला मिळत असेल तर आम्हाला का नाही मिळत? तुम्ही त्यांनाही द्या, आमचं म्हणणं नाही देऊ नका, परंतु वंजारी समाजाला सुद्धा ST प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे. हैदराबाद गॅजेटमध्ये 1969च्या नियमानुसार ते ज्या ठिकाणी आम्ही STमध्ये आहोत त्याच ठिकाणी आम्हाला इथं STमध्ये आरक्षण पाहिजे, नसता 2% आरक्षण जे आहे त्याच्यावर आम्हाला 5% आरक्षण पाहिजे.